सप्तशृंगी देवी मंदिराच्या मिरवणुकीमध्ये विविध कलागुण कलाकारांकडून सादर क करत सातपूर कॉलनीतील सप्तशृंगी देवी मंदिराच्या ट्रस्टच्या वतीने नवरात्र उत्सवानिमित्त सातपूर कॉलनीमध्ये भव्य मिरवणुकीचे आयोजन करण्यात आले होते. देवीची विविध रूपे कलाकारांनी यावेळी सादर केली. माजी नगरसेवक अशोक काका गवळी यांनीही मिरवणुकीची सुरुवात केली होती. त्यांचे चिरंजीव तथा भाजपा सदस्य लोकेश बाळा गवळी यांनी ही परंपरा अखंडितपणे पुढे सुरू ठेवली आहे. घटस्थापनेच्या दिवशी सप्तशृंगी देवी मंदिराच्या ट्रस्टच्या वतीने या मिरवणुकीचे आयोजन करण्यात येते. सप्तशृंगी देवी मंदिर सातपूर कॉलनी इथून सुरू झालेली ही मिरवणूक आनंद छाया बसस्टॉप सप्तशृंगी देवी मंदिरात समाप्त करण्यात येते. यावर्षी विविध कलागुण सादर करण्यासाठी विविध कलाकार बोलावण्यात आले होते. अतिशय उत्कृष्ट असे नियोजन या मिरवणुकीमध्ये करण्यात आले. दरम्यान यावेळी सातपूर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक रणजित नलवडे यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून या मिरवणुकीस प्रारंभ करण्यात आला. यावेळी प्रमुख मान्यवर म्हणून नाशिक पश्चिम मतदारसंघाच्या कार्यसम्राट आमदार सीमाताई हिरे, शिवसेनेचे अजय बोरस्ते, माजी महापौर दशरथ आप्पा पाटील, रिपाई नेते प्रकाशजी लोंढे, छावा क्रांतीवीर सेनेचे करण गायकर, संपर्क प्रमुख विलास शिंदे, माजी नगरसेवक योगेश शेवरे, माजी नगरसेविका इंदुबाई नागरे, विक्रम अण्णा नागरे, सार्थक नागरे, शशिकांत जाधव, माजी नगरसेवक नंदुशेठ जाधव, माजी नगरसेविका सीमाताई निगळ, माधुरी बोलकर, गोकुळ निगळ, अभिषेक निगळ, धीरजभाऊ शेळके, सी ए मनोज तांबे, मुन्ना तुपे, जीवन रायते, प्रवीण नागरे, पोपटराव जेजूरकर आदी जण उपस्थित होते. ही मिरवणूक यशस्वीतेसाठी राहुल साळुंके यांच्यासह मित्रपरिवाराने अथक परिश्रम घेतले. या मिरवणुकीत बाळासाहेब पोरजे, रामहरी संभेराव, बाबाजी जाधव, रमेश साळुंके, योगेश जाधव, भिवानंद काळे, सुधाकर शिसोदे, उद्योजक रवींद्र पाटील, मिलिंद कांबळे, किसनराव खताळे, निलेश तिवारी, सागर नागरे, पंकज तिवारी आदी जण उपस्थित होते. या मिरवणुकीत सातपूर कॉलनीतील ज्येष्ठ नागरिक, सर्वज्ञ फाउंडेशन, सप्तशृंगी देवी मंदिर ट्रस्ट कार्यकर्ते मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते.